चला तर मंडळी, आज आपण ऐकूयात कथा चाय पे खर्चा. चाय पे खर्चा. बाबूराव लेखक झाले आणि सगळ्या गावात चर्चा झाली. बाबूराव कथा लिहायचे, कविता लिहायचे, कधी कादंबरीही लिहित आणि मग ते पेपरात छापून येई. तसे ते मासिकालाही पाठवत, आकाशवाणीवर देत, लोक ते ऐकत. त्यांना मोठा आनंद होई. कुणी जर प्रतिक्रिया दिलीच तर त्याच्या इतका दुसरा कोणताच आनंद त्यांना वाटत नसायचा. मग कवी संमेलनात जा, साहित्य संमेलनाला जा, असे नाना प्रकारचे उद्योग सुरू झाले. म्हणजे मी फार मोठा कवी आहे, माझी कविता म्हणजे जगात एक नंबरची कविता आहे असं त्यांना वाटे. मग त्यांनी एक झगला शिवला, तो अंगामध्ये घातला, गळ्यामध्ये शबनम अडकवली, त्याच्यामध्ये एक दोन पुस्तकं घेतले आणि चॉकलेटी रंगाच्या चमचम करणाऱ्या चपला, डोक्याला थोडेसे टक्कल पडलेले आणि फ्रेंच दाढीचा कट मारला. लोकांना वाटायचं कवी वेडा असतो. जे सूर्य बघू शकत नाही तो ते कवी बघतो, म्हणजे हा नक्कीच रात्री काहीतरी करत असणार. हा कवी मोठ्या साहित्यिकांच्या शेजारी उगीचच फोटो काढायचा. मग काढलेला फोटो व्हॉट्सॲप, फेसबुक नाहीतर हाईक कुठं बी उघडला आणि काही बी उघडलं की कवीच दिसायचा. त्याची कविता काय कुठं दिसत नव्हती. म्हणून ते बरोबर होतं की कुठेही बघा कवीच. जे सूर्याला दिसत नव्हते ते मोबाईलवर सगळ्याला दिसत होते. लहान मोठ्या कवी संमेलनासाठी ते हजेरी लावत. डोकं लावून डोकं लावून कविता लिहिल्या होत्या. कोणत्याही छंदात त्या बसत असत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्यांना संधी मिळावी असं सारखं वाटायचं. इतर कवी कसे वशिला लावतात तसं आपणही लावावा, म्हणजे लोक टी व्हीवर पाहतेत, वा वा म्हणतेत असं वाटायचं. अजून एक, कवी संमेलनाला गेले, कोणी पाकिट दिलं की ते घेणार, फोडणार, नाहीतर तसंच खिशात ठेवणार. घरी येणार आणि बायकोला घे ही आजची बिदागी असं रुबाबात म्हणणार. ती बिचारी, तिला ह्यातले काहीच कळणार नाही.
ती घेणार, ठेवून देणार. मग बाबूराव, अगं उघडून तर बघ. मग ती उघडून बघणार, ह्यात काय होतंय, एवढं तर बाई खुरपायला गेली तर तिथं बी मिळतंय, पावशेर तेल बी येणार नाही, असं म्हणायची. पण बाबूराव कवी झालेले, कवितेचं याड लागलेलं, जरा ते चमत्कारिकच. त्यांनी पेपरात वाचलं, या वर्षीचे विश्व मराठी साहित्य संमेलन अंदमानात होणार. बाबूरावला वाटलं, विश्व म्हणजे यानंतर दुसरं जगच नसणार. आपल्याला जर कोणी सहकारी खर्चानं नेत तर बरं होईल, नसता कोणी वर्गणी दिली तर किती बरं होईल. एक दोन कवी मित्राला बोलवून घेतलं, चर्चा केली, कुणीच तयार होईना. गुगलवर टाकून पाहिलं, अंदमान तर खूपच सुंदर आणि बरंच लांब वाटलं. जावं तर वाटायचं, पण पैसा तर नाही. बाबूराव आडकित्यात सुपारी गुंतल्यासारखे झाले. चर्चा तर झडत होत्या. साहित्य संमेलनाची तारीख जवळ येत होती. मोठे लेखक कलाकार सरकारच्या पैशानं, बाकीचे स्वतःच्या पैशानं. बाबूराव तळमळत होते. एक मित्र त्यांना भेटलाच आणि त्यांनी ठरविले, काही झाले तरी जायचेच. उसने पैसे घेऊन का होईना, ऋण काढून सण साजरा करणं का होईना, पण अंदमानचं पॅकेज डावलायचं नाही. अंदमानला जायचं म्हणजे विमानात बसणं आलं. याचाच विचार सारखा मनात घोळत होता. चमारी हे विमानात बसणं म्हणजे जरा इस्कुरीच असतंय म्हणतेत, आपल्याला जमतंय का नाही काय माहिती. बाबूराव मित्राबरोबर निघाले. गावच्या चौकातून थेट मुंबई नगरीच्या दिशेने. वाटेत चहा पिऊ लागले, नाश्ता करू लागले. संध्याकाळी मुंबईच्या विमानतळावर हे सारं बिऱ्हाड उतरलं. बाबूरावला सगळं नवीनच. खेड्याचं येडं आणि भज्याला म्हणतं पेडं असे गत झाली होती. पण कवी लेखक हे इमानानं साहित्य संमेलनाला जातात हे असं पहिल्यांदाच माहिती झालं. धक थकून भागून मुंबई विमानतळ गाठलेलं. मध्ये चहा घ्यावा असा वाटला. बाबूराव मित्राला म्हणतात, एक चहा मारू घेऊ की, म्हणत बराच वेळ इकडं तिकडं फिरून आले. सापडली चहाची कॅन्टीन. अगोदर पैसे, त्यात तिकीट आणि मग चहा.
बाबूराव कपाळावर हात मारत म्हणाले, ह्या तिच्या आपल्या चौकात चहा प्या, अर्धा तास खुर्चीवर बसा, चहा पचूस तर गप्पा मारा, पाच रुपये द्या. आणि इथं तर वेगळंच आहे. आधी पैसे द्या, पाचचे दहा, दहाचे वीस, चहा ढोसा आणि निघा. यालाच मुंबई म्हणायचं का? तशी रात्र झालेली. पहाटे साडेपाच वाजता विमान उड्डाण घेणार होतं. लातूरकडला एक एजंट होता. गाई पाण्यावर सोडाव्या तसं त्यानं समद्याला विमानतळात नेऊन सोडलं आणि तिथली प्रक्रिया समजून सांगितली होती. यात्रा कंपनीचा माणूस होता तो. चौकशी झाली. अनेक साहित्यिक, कवी, लेखक जमा झाले होते. पाच साडेपाचला लगबग सुरू झाली होती. विमान पाहिलं की बाबुरावच्या पोटात गोळा उठला. आगडबंब यंत्र ते हे पहिल्यांदाच पाहत होते. काही गाड्या उभ्याच. हे आपल्याला उचलून अंदमानात नेऊन मांडणार या कल्पनेनं बाबुराव गार पडलेले. आपोआप खालीवर होणाऱ्या पायऱ्या. नवल वाटायला लागलं. पहिल्यांदाच घडलं होतं असं. एकदा विमानतळावर दिसलं तसं अनेक विमानं पाण्यात मासे पळावेत तसे आभाळातून पळायचे असं काही भासायला लागलं. लहान लहान मासे म्हणजे कपडे घातलेले रंगीत कर्मचारी दिसायला लागले. बाबुराव विमानात कसे बसे बसले आणि अधांतरीत झाले. लांब पात्याचं विमान, पातं डोक्यावर घेतल्यागत झालेलं. खुर्ची मात्र मऊ मऊ होती. चला काही का असना फिटले पैसे असं उगीचच वाटलं. ऑक्सिजनचा धूर झाला तसे काही पात्र उघडे पडले. पांढऱ्या कपड्यात वेशभूषा केलेले नाटकातल्यासारखे ते स्वागत करू लागले. हिंदी इंग्रजी भाषेतून बोलू लागले. चला आपली कोणीतरी काळजी घेणारं भेटलं असं त्यांना वाटलं. कोणी एक्सक्यूज मी प्लीज सर, यात्री असं आदरार्थी बोलायला लागलं. वातावरण शांत झालं आणि विमान पटरीवर आलं. आता बाहेर काही दिसेनासं झालं. ते सारखं खिडकीतून इकडं तिकडं बघण्याचा प्रयत्न करत होते. तसं एक झटका मारून टायरनं जमीन सोडली आणि विमान आकाशाच्या दिशेने झेपावले. कानात कांठळ्या आपोआप बसल्या आणि बाबुराव कानाचा पडदा फुटला की काय याची सतत खात्री करून घेऊ लागले. मनात कल्पना केली, आता मुंबई सुटली, ती खाली कशी दिसत असेल बरं, म्हणून शेजारी बसलेल्या बाईंना ते विनंती करू लागले, मला जरा खिडकीकडे बसू देता का?
ती महिला राहिली आणि बोलू लागली, का? जरा रात्रीचे मुंबई शहर कसे दिसते त्याचे काही फोटो काढायचेत. तुम्ही काय पत्रकार आहात का? म्हणजे काय? बाबूराव गप्प झाले. मग थोड्या वेळाने बाबूरावची तळमळ वळवळ बघून त्या महिलेने खिडकीजवळ जागा दिली. तोपर्यंत एक युवती पोर सौदा जवळ आली. Sir please take your seat असं म्हणाली आणि निघून गेली. विमान ढगाच्या वर कसं गेलं ते कळलं देखील नाही. फक्त पाते ओले झाले होते. मस्त प्रवास सुरू होता. बाबूराव एकदा दोनदा अंदाज घेऊन मधल्यामध्ये फिरून आले. विमान पडतंय की काय असं सारखं मनात यायचं, पण सुदैवानं तसं काही झालं नाही, होत नव्हतं. आता चेन्नईला विमान उतरायला लागलं तेव्हा सकाळचे आठ साडेआठ वाजत आले होते. सुंदर समुद्रकिनारा, चेन्नई शहर, उगवता सूर्य, त्याच्या विविध रंगछटा नजरांना अगदी अप्रतिम होता. दक्षिणात्य सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. भारत किती विविधतेने नटलेला देश आहे याची प्रचिती पदोपदी येत होती. बाबूराव आयुष्यातील सर्वोच्च आनंद काय असतो याचा अनुभव बाबूरावला नाही आली तरी विमानाच्या मागच्या बाजूला टॉयलेट असं लिहिलेलं होतं. ते तिथे जाऊन येत. तिथं एक कप्पा होता. त्याच्या खाली हात धरला की जोरात गरम हवा येत असे. हे जरा नवीनच होतं, आपोआप घडत होतं. विमान चेन्नईवरून उड्डाण घेऊन अंदमानच्या दिशेने झेपावले देखील. तेव्हा बाबूरावला खाली समुद्र असेल याची भीती वाटू लागली. विमान पडलं तर काय करायचं? सकाळचे नऊ साडेनऊची वेळ असेल. विमानाच्या मधोमध रॅम्पवर वाक चालू होता. स्पीकरमधून दबलेला आवाज येत होता, कारण बाबूरावच्या कानठळ्या बसल्या होत्या. शिट्ट्या फुकाव्या तसा आवाजाने डोकं गुंग झालं होतं. बाबूराव सोगतच बोलले, आता चहाचा टाईम इथं मिळतो का कसा काय माहिती. आणि त्या रॅम्प वॉकवरून एक खाद्यपदार्थाचा गाडा डब्या डब्यांचा कवाचा येऊन निघून गेला. त्यात सगळे पेय पदार्थ होते, पण ते थंड असतील. आईस्क्रीम, लस्सी, लाल पिवळ्या बाटल्या ठेवलेले. बाबूरावला चहाची तल्लफ झालेली. सांगू का नको, सांगू का नको, फुकट असतंय का इकत असतंय याचाच मेळ लागना. बाबूरावला आपल्या गावचा चौक आठवला. चौकात आगळपगळ कव्हार बी बसा, ह्या मांडीवर ती मांडी, त्या मांडीवर ही मांडी, गप्पा झोडा, पाच रुपये द्या, उठून जा.
आणि गोडीमुळं कव्हार बी चहाची चव तोंडावर रुळत राहायची. आपल्या इथं पाच रुपयाला, पुण्यात गेलं की दहा रुपयाला आणि मुंबईत विमानतळावर आलं की वीस रुपयाला चहा. आता इथं तरी असून असून असणार आहे किती, असल पंचवीस रुपयाला किंवा असल तीस रुपयाला. पण येळाला बी लय महत्व आहे. एकतर फुकटच असन, कारण एवढे पैसे देऊन आपण तिकीट काढलेलं असं मनात वाटलं. ती पोरसौदा जवळ आली आणि बाबूरावनं उच्चार केला, तो बी स्पष्ट मराठीत, चहा पाहिजे. फिसफिस. तिने इकडचा दबा तिकडं करत आवाज काढला. अगोदरच कांठळ्या बसलेल्या बाबूरावनं हे कुठं ऐकलेलं? एक कट चहा चहा चहा. वर मुंडकं करून बाबूरावच्या मिचमिच्या डोळ्यांनी ते पाहतच होते. तिनं पुन्हा फिस फिस आवाज केला. सहकार्याला इशारा केला. किती रुपयाला चहा? बाबूराव म्हणाले होते. पण तिने नुसतंच फिस फिस करत गेली. आता बाबूरावला कळालं की ती इंग्रजीत बोलते म्हणून. बाबूराव मराठी लेखक, हिंदी तर येते पण इंग्रजी म्हटलं की फक्त what mat that आणि बॅट that एवढ्यापुरतंच मर्यादित. पाचचा दहाला, दहाचा वीसला आणि इथं पंचवीस रुपयाला असल कदाचित. मनाची समजूत घातली आणि तिथं फिस फिस केलेलं यांनी पंचवीस समजून घेतलं. वेळेला उपासाला अशी गत बाबुरावची झालेली. ती गेली. तोपर्यंत त्यांनी खिडकीतून डोकावून सूर्य कुठे आहे ते पाहिले. तो समोरच दिसला. एरवी वर भासणारे आभाळ, ढग हे खाली दिसत होते. म्हणजे विमान ढगांच्या वरून जातं का खालून जातं या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालेलं होतं. तिकडून आवाज आला, सर प्लीज. असा आवाज आल्याबरोबर बाबुरावनं मानेला एक हिसका दिला आणि पुन्हा तिकडं पाहायला लागले. तोपर्यंत तिने समोरच्या छोट्या फळीवर पुढच्या सीटच्या मागच्या बाजूला त्यावर एक मोठा पेला गरम पाणी आणून मांडलं. बाबुरावला त्या ग्लासाने अनेक प्रश्न निर्माण केले. बाबुराव त्या पेल्याकडे पाहत होते, पेला त्यांच्याकडं पाहत होता. एकतर चहा द्यायचा सोडून हिने गरम पाणी कशाला दिलं असन? साधा सोपा प्रश्न. दुसरा म्हणजे मोठ्या हॉटेलात हात धुवायला लिंबू पाणी देतेत तसंच तर नसेल ना काही? तसं असतं तर मग त्यांनी पाण्यात लिंबू दिलं असतं.
गरम पाण्याचे कोडं काही उलगडेना. चहा सांगितला आणि हिनं पाणीच ऐकलं का काय कोणास ठाऊक. पाण्याचा पेला पाण्याचा पेला ठेवून ती कशाला गेली असेल माघारी. तसं ग्लास बाबूरावकडं आणि बाबूराव ग्लासाचा परिचय करून घ्यावा तसे बघत होते. दोघेही स्तब्ध. सगळं नवीन, पण सराईतपणाचा आव चेहऱ्यावर आणला होता. थोडा वेळ गेला आणि ती पुन्हा आली. तिने एक मोठी पुडी त्या फळीवर ठेवली. एक्सक्यूज मी असं जरा जवळून बोलल्यामुळे बाबूरावांना कळलंय असा आभास निर्माण झाला. बाबूरावची पंचायत धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी गत झालेली. दाखवलं तर अज्ञान बाहेर पडतंय आणि नाही दाखवावं तर हा चहा आहे की पाणी हेच कळायला मार्ग नाही. दुहेरी पंचायत, मग सगळा आपल्या इज्जतीचा पंचनामाच. आता काहीतरी डोकं लावावंच लागेल. जो डोकं लावणार नाही तो लेखक कसला. इकडे सृजन आणि तिकडे सुजन. जवळ असलेली छोटीशी बॅग घेतली. शेजारच्या सीटाच्या बाजूने आडवी लावली, जेणेकरून शेजाऱ्याला दिसू नये. एरवी सतरा लोकांना चहा हाक मारणारे बाबूराव आज झाकून लपून चहा पिणार होते. त्यांनी ती मोठी पुडी खालून वरून निहाळली. ग्लासातील पाणी पाहिलं. पुडीचं आणि या गरम पाण्याचं काहीतरी नातं आहे असं त्यांना वाटलं. मग त्यांनी ती पुडी घेतली. पुडी फोडली तर त्या तीन पुड्या होत्या. आता आली का पंचायत? एम पी एस सी परीक्षेला कुठ प्रश्न पडावेत असा प्रश्न त्यांना पडला. हे तर अधिकच भयानक वाटलं. तीन पुड्यांनी संसदेची कोंडी व्हावी तशी मनाची कोंडी झाली. त्या तीन पुड्या दोन चॉकलेट एवढ्या होत्या. रंग पण वेगळे वेगळे, एकीचा लाल, एकीचा हिरवा आणि एकीचा पांढरा रंग. हे तीन रंग पाहिले आणि एक चौथी पुडी होती. ती पुडी म्हणजे जसं काय गोणी असावी, खताच्या गोणीगत छोटीशी पुडी ठेवलेली, अगदी बटवा दिसावा तशी ती दिसत होती. ती फोडली तर त्यात पुन्हा बटव्यासारखी पातळ पिशवी आणि एक प्लॅस्टिकची कांडी पुन्हा त्याच्यात, त्याला दोरा बांधलेला. हे तर चक्रव्यूहात अभिमन्यू फसल्यागत होतं. बाबूरावने डोकं लावलंच. आपल्याला कोणी पाहत नाही याची पुन्हा एकदा खात्री करून घेतली. ती पुडी गरम पाण्यात बुडवून पाहिली आणि काठीने थो आणि काडीने थोडंसं ढवळून पाहिली. पाण्याचा रंग हळूहळू बदलला. बदामी रंगापासून विटकरी रंग होऊ लागला आणि मग बाबूराव मनातून खुश झाले. चहाचा रंग तयार झाला. पण आता ती पिशवी जड वाटू लागली. आतमध्ये आतमध्ये तिच्या चहापत्ती आहे हे एव्हाना लक्षात आलेले होते. त्यामुळे संशयाचे ढग हळूहळू कमी होऊ लागले. चहा रंगतदार तयार होत होता. तसा अजून एक प्रश्न डोक्यात मुंग्या शिराव्यात तसा त्रास देत होता. प्लॅस्टिकच्या कांडीचा आणि ह्या पोत्यागत पिशवीचं काय नातं असावं? ती जरा ग्लासात बाजूला सरकवली. आता राहिलेल्या दोन पुड्या हिरव्या आणि लाल रंगाच्या त्या घेतल्या. त्यावर लिहिलेलं वाचलं. एकीवर होतं शुगर आणि एकीवर होतं नॉन शुगर. बाबराव खुश झाले. पण पुन्हा एक प्रश्न पडला, आता शुगर टाकावा का? शुगर टाकावा तर आपल्याला शुगर नाही. च्यामारे हे असं असतंय होय, आपल्याला तर शुगर बी नाही आणि काही बी नाही. हे लोक जरा इस्कुरीच असतात. कसा घटमोट दुधाचा गोड चहा प्यावा, इथं तर लई नखरे चलतेत बुवा. आणि ह्या टाकली बघा. आणि मग म्हणायला लागले, टाकून दिली पुडी. बाबुरावने शुगर नॉन शुगर हिरवी पुडी फोडली आणि टाकली बी ग्लासात. फर्र करून एक फुरका मारून बघितला. आरारारा, गोमूत्रागत पांचट चहा, तलपच गेली सारी. पुन्हा डोकं लावलं. जवळ एक लाल पुडी शिल्लक होती, त्यावर होतं sugar, S U G A R. ही इंग्रजी बाराखडी टपकन दिसली आणि इंग्रजी कळती ना आपल्याला, तशी पोळी फोडली आणि पेल्यात ओतली. आता थोडे कपातील द्रावण हलवून घेतले आणि पुन्हा एक फुरका मारला. सराईतपणे चहा प्यावा तसा. ती कांडी आणि गोणी सारखी पिशवी बाजूला सारली. ती कांडी आणि गोणीसारखी पिशवी बाजूला सारली, कारण ती बाजूला कुठं टाकायला जागाच नव्हती.
फुरका मारला असा कडवट पानचट आणि कोणत्या चवीचा चहा बनलाय हेच कळायला मार्ग नव्हता. बाबूरावांनी झाडपाल्याचं औषध पाण्यात घालून प्यावं तसा डोळे झाकून ढासा ढासा चहा पिऊन टाकला. चहा संपला तेव्हा ढारकन ढेकर देऊन मोकळे झाले. बाप रे, या चहाने ढेकर पण येतो वाटतं, असं म्हणतच काय आणि त्यातील असं म्हणतच त्यातील कांडी पिशवी तशीच ठेवली ग्लासामध्ये. थोडा वेळ गेला आणि ती पुन्हा टाक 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 करत आली. तिने ग्लास उचलला, तिच्या जवळच्या खोक्यात टाकला. एक्सक्यूज मी सर हे शब्द कानी पडताच बाबुरावने शंभराची नोट हाती दिली आणि मग ती नोट घेऊन ती गेली. बराच वेळ झाला, ती काही परत येईना. बाबुरावांना वाटलं सुट्टे नसतील, देतील पुन्हा. इथं कुठले सुट्टे, शेजार ना पाजार, किमान सत्तर रुपये तरी माघारी येतील. कारण आपल्या गावच्या चौकामध्ये पाचला चहा, पुण्यात दहाला, मुंबईत वीसला आणि अंदमानात तीस रुपयाला विमानात चहा असेल. बराच वेळ झाला, माणसं उतरू लागले, ती कुठंच दिसेना. शेवटी उतरताना त्या सगळ्या रांगेत उभ्या होत्या. Thanks sir, thank you sir एवढे शब्द कानावर होते. न राहून बाबुरावने विचारलं, मैंने चाय के सौ रुपये दिए थे. आणि तिकडून न तात्काळ नम्र आवाज आला, सर चाय सौ रुपये में ही है. बाबुराव पिशवीसह विमानाच्या पायऱ्या उतरत होते आणि अंदमानच्या भूमीवर पाय ठेवत होते.